हॅलो नमस्ते. सकाळीच आमच्या मशीनची शिफ्टिंग करण्यासाठी आम्ही मशीन सोडून नंतर टेलर नेत असताना सुरुवात मशीन. हे शिफ्टिंग झालेलं आहे. पहिला व्हिडिओ आणि शिफ्टिंग झाला. व्हिडिओ माझे भाऊ सकाळी गाडी ही आपण मशीन घेऊन जाताना पॉईंट चालू केलेला आहे. नंतर सेकंड, नंतर त्याच्या पुढला मशीन घेऊन आलेलो होतो आम्ही इथे. हा पॉईंट चालू करून काळी काढायला चालू आहे. हा सीझनमधला हा चौथा पॉईंट आहे. माऊली कन्स्ट्रक्शन इंस्टाग्रामला पेज आहे माझं, त्याला फॉलो करायला विसरू नका. बघू शकता, हा नंतर फोर्थ नंबरचं झाल्यानंतर हा 5 नंबरचा पॉईंट आहे. तसा पुढला पॉईंट चालू करण्यात आलेला आहे. इथे देखील माती नाही आहे, इथे मुरुम लागला होता. पाहू शकता मुरुम काढायला चालू आहे. नंतर नवीन मशीन आलेलं कळाल्यावर मी गेलो ऑफिसला. बघू शकता माझी गाडी इथे आलो होतो मी. हे आपला नवीन मशीनचा लुक आहे. 4 नंबरची मशीन आहे, बघू शकता.
सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बणवा होतो, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
चेंज करून घेतलेला आहे आणि नंतर आपण याचा नवीन लुक हे केलेला आहे. तुम्हाला पुढल्या व्हिडिओत मी ह्याचा बी लुक टाकणार आहे. सकाळ सकाळी नंतर हे झाल्यावर नंतर एक गॅरेजवर चक्कर मारण्यासाठी ही ऑइल आणि घेतले काही रिकामी करून आम्ही ऑइल घेऊन जाण्यासाठी निघालोच होतो. सफारी आणि माझी गाडी रायडर घेऊन चाल.
Good morning guys, नवीन दिवस नवीन सुरुवात. नंतर स्क्रीन पण कॅमेरावाल्यांना बोलवून नवीन स्क्रीन टाकली आहे. कारण की हा जो आहे हा नवीन मशीनचा लुक आहे, बघू शकता तुम्ही. लुक बदलल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. रेडियम हे चेंज केल्यानंतर की देख बघू शकता मागले पण दात हे चेंज केलेले आहेत आपण. न्यू लुक बघू शकता एकदम सकाळ सकाळी. आणि नंतर नवीन पॉइंटला हा नवीन मशीनने <clears throat> नेल्यानंतर ही पहिला लुक आहे न्यायच्या अगोदरचा, अशी होती मशीन. नंतर लुक चेंज केलेला आहे आपण याचा. हे सेकंड हँड घेतलेले आहे मित्रांनो, बघू शकता तरी लुकमध्ये किती चेंज झालेला आहे. आणि आपली ही 3 नंबरची मशीन आहे, हे देखील सकाळी चालू झाली होती. त्याचा एक व्हिडिओ आला होता आपल्याकडे, ते पण मी टाकलेला आहे याच्यात. एकदम 220 आहे, एकदम खास पॉइंट झालेला आहे. 3 दिवसामध्ये 35 फूट झालेला आहे. मिरून पण होतं, बघू शकता तुम्ही. <clears throat> उकरायला चालू आहे. प्लस आपले मॅनेजमेंट JCB कडे बी कसं चालू आहे तुम्ही बघू शकता. आपलं JCB उकंडा उचलण्याचे काम चालू आहे, बघू शकता. स्टार्टिंग नंतर मशीनकडे जाऊया अजून. हा आपला सेकंड फर्स्ट मशीन आहे याच्यातलं आपलं हे. इथे देखील आपलं ब्लास्टिंगचं चालू होतं, बघू शकता. मोसम मस्ताना आहे. करताना एक व्हिडिओ घेतला होता, हा नाईटचा व्हिडिओ आहे, बघू शकता हा कसा. नंतर JCB ला कलर देऊन त्याला बी नवीन नवीन लुक देण्यासाठी आणले होते ते रेडियम वगैरे. आपण समजा बारदाना टकाटक केलेला आहे मित्रांनो. 2025चं सीझन ते एक नंबर गाजवणार आहोत. नंतर टँकर बोलवून फर्स्ट नंबरच्या मशीनचं डिझेल संपलं होतं, तर इथे व्यवस्था 34 मिनिट. मास्टरजी थोडा मजाक करताना वाव बघू शकता तुम्ही कसे वडीत आहे. 360 कॅमेरा काढलेला.